नगरसेवक नसल्याने महापालिकेची तीन कोटींची बचत, निवडणुका न झाल्याचा असाही फायदा. नमस्कार, Rajmudra News Live मध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. महापालिकेवर गेल्या दोन वर्षांपासून असलेल्या प्रशासकीय राजवटीमुळे माननीय केवळ नावालाच उरले आहेत. त्यांच्या अपेक्षा, कामासाठी लावला जाणारा तगादा आणि महापालिकेतील त्यांचा वावर यामुळे होणाऱ्या कोंडीतून अधिकारी कर्मचारी सध्या मुक्त असताना माननीय नगरसेवकांचे मानधन, भत्ते, वाहन खर्च व चहापाणी यावर होणाऱ्या लाखो रुपयांच्या खर्चाची बचतही होत आहे. महापालिकेचा तेवढा खर्च कमी झाला असला तरी नगरसेवक नसल्याने बचत होणाऱ्या या पैशांचा उपयोग कुठे व कसा केला जात आहे याची चर्चा सर्वत्र होत आहे. महापालिकेच्या निवडणुका अनिश्चित काळासाठी लांबणीवर पडल्याने त्या ठिकाणी सध्या प्रशासकीय राजवट सुरू आहे. प्रभाग रचना, ओबीसी आरक्षण तसेच सरकारचे वेळ काढू धोरण यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग खुंटला असून नगरसेवक होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या इच्छुकांसमोर प्रतीक्षा करणे एवढेच हातात राहिले आहे. नांदेड महापालिकेची सूत्रे ही गेल्या दोन वर्षांपासून अधिकाऱ्यांच्या हातात आहेत. महापालिकेत जनतेतून निवडून येणारे एक्क्याऐंशी नगरसेवक आहेत. त्याचबरोबर स्वीकृत सदस्यांची संख्या पाच अशी आहे. असे मिळून शहाऐंशी नगरसेवक आहेत. या नगरसेवकांना दरमहा दहा हजार रुपये मानधन दिले जाते. गेल्या दोन वर्षांपासून निवडणुका न झाल्याने नगरसेवकांची निवड होऊ शकली नाही. नगरसेवक नसल्याने त्यांना देण्यात येणारे मानधन देखील वाचले आहे. ही रक्कम दोन कोटीच्या घरात आहे. तसेच महापौर, उपमहापौर, सभागृह नेता, विरोधी पक्षनेता, महिला बालकल्याण समितीचे अध्यक्ष यांच्या चहापानावर होणाऱ्या लाखो रुपयांच्या खर्चाचीही बचत झाली आहे. पदाधिकारी स्वतःचे वाहन वापरत असल्यास त्यांना इंधन भत्ता देय असतो. दरमहा ही रक्कम त्यांना दिली जाते. इंधन भत्ता म्हणून दिली जाणारी रक्कमही मोठी आहे. नांदेड महापालिकेची निवडणूक न झाल्याने नगरसेवक व पदाधिकाऱ्यांवर होणारा लाखो रुपयांचा खर्च वाचला आहे. निवडणुका लांबल्याने महापालिकेचा असाही फायदा असून त्यांना तेवढी तरतूद करण्याची गरज राहिली नाही. याशिवाय त्यांच्या दालनावर होणारा खर्चही वाचला आहे. त्याचेही आकडे लाखोत आहेत. नगरसेवक नसल्याने महापालिकेची करोडो रुपयांची बचत होत असली तरी या बचत होणाऱ्या रकमेचा कुठे व कसा वापर केला जात आहे अशी चर्चा होत आहे. महापालिकेच्या एकूण खर्चाचा विचार केल्यास ही रक्कम खूप कमी असली तरीही गल्लीबोळातील किरकोळ कामे यातून होऊ शकतात असाही चर्चेचा सूर आहे. तर या बचत झालेल्या रकमेचा वापर कोणकोणत्या कामांसाठी होऊ शकतो असं तुम्हाला वाटते ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.